नमस्कार, सायली किचनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता दिवाळी जवळ आली आहे, तर आज आपण बेसनचे लाडू करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे बेसन, हे घेतलं आहे 4 वाटी, पिठी साखर आणि साजूक तूप. साजूक तूप साधारण 2 वाटी लागेल 4 वाटीला, वेलची आणि थोडंसं दूध. तर प्रथम आता आपण ना थोडं तूप, थोडं म्हटलं म्हणजे जे आपण 2 वाटी घेतले त्याच्यामधलं अर्ध तूप टाकून कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही डालडा किंवा ते सनफ्लॉवर तूप मिळतं ते वापरणार असाल तर तुम्हाला तूप जास्त टाकायला लागतं. जर साजूक तूप असेल तर ते जास्त टाकायचं नाही, कारण त्याच्यामुळे आपला बेसन एकदम पातळ होऊ शकतो आणि लाडू वळल्यावर ते असे लाडू बसतात, पसरतात म्हणजे. आता हे तूप आपलं गरम झालेलं आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये सर्व आपण घेतलेला बेसन टाकू. आणि तो आपण चांगला तुपामध्ये सर्व मिक्स करून घेऊ. तूप नेहमी थोडं थोडं टाकतच ते बेसन भाजायचं असतं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो बेसनमध्ये किती तूप पाहिजे त्याचा. आता ह्याच्यामध्ये आपण परत थोडं तूप टाकणार. परत आपण 3 चमचे तरी टाकून घेतलंय. परत आपण बेसन मिक्स करून घ्यायचा. आपल्याला बेसन अजूनही कोरडा वाटतोय, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण परत थोडं हे परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये परत तूप टाकणार आहोत. बेसनचं कसं आहे तर गरम जसं होत जाईल तसं ते तूप सोडत जातं, म्हणून आपण त्याच्यासाठी आपण थोडं थोडं तूप त्याच्यामध्ये टाकून आपण बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा अजूनही सुखं आहे, तर आपल्याला अजून तूप टाकायला लागणार आहे. आणि बेसन भाजताना नेहमी मंद गॅसवरच भाजायचा.
तुम्ही मोठा गॅस करून भाजलात तर तो चांगला खमंग भाजला जात नाही. मंद गॅसवर भाजला तर ते खमंग भाजला जातो आणि थोडा लालसरच भाजायचा, म्हणजे तो आपल्या घशाला चिकटत नाही. भाजल्यानंतर सुद्धा बेसन जर पिवळा राहिला तर तो कच्चा समजायचा, मग तो खाताना आपल्या घशाला चिकटतो. आता तो सुखा वाटतोय त्यामुळे परत आपण थोडं तूप टाकणार आहोत. एक 3-4 चमचे अजून टाकलंय. सर्वात शेवटी मी तुम्हाला सांगते तुम्हाला तूप मला किती लागलं त्याच्यासाठी. आत्तापर्यंत आपण 2.5 वाटी तरी तूप टाकलेलं आहे. आता परत थोडं आपण टाकतोय. परत 2 चमचे तूप टाकले आपण. आता आपला बेसन थोडा थोडा ओला वाटायला लागलाय. हे बघा, आता ते बेसनाने तूप सोडायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपला बेसन आता बऱ्यापैकी ओला झालाय.
हा एवढा झाला की तूप टाकणं बंद करायचं. म्हणजे साधारण मला तरी 2.5 वाटी तूप लागलेलं आहे. आणि बेसन थोडा लाल व्हायला लागला की त्याच्यामध्ये आपण थोडं 2 चमचे तरी दूध टाकायचं. त्यामुळे असं होतं की बेसनाला रवाळपणा येतो. आणि दूध टाकल्यानंतर पण आपण बेसन परत भाजून घ्यायचा. आता आपण बेसन भाजणार आहोत, तो चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत तो भाजायचा आहे. अजून आपण 2 चमचे टाकले दूध त्याच्यामध्ये. आपण डालडा जेव्हा तूप टाकतो ना तेव्हा ह्याच्यापेक्षा पातळ आपण बेसन करतो, कारण ते तूप थिजून जातं. हे आपलं साजूक तूप जास्त थिजत नाही, त्यामुळे आपण हे कमी प्रमाणात वापरायचं असतं. हे एवढं पातळ खूप झालं. हे असं दूध आपण ना 2-3 वेळा टाकणार आहोत, 2-2 चमचे करून, आणि परत हलवून घ्यायचं आहे आणि भाजून मग आता व्यवस्थित भाजून घ्यायचा. हा एवढा ब्राऊन कलर आलाय आपला बेसनाला. जास्त लाल केला तरी तो करपल्यासारखा दिसतो, त्यामुळे तेवढाही लाल करायचा नाही, एवढा तो ब्राऊन ठेवायचा. आणि बेसन पूर्ण गार करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपण वेलची पूड टाकली आहे आणि पिठी साखर टाकायची. पिठी साखर तर मी आत्ता टाकले, मी माझ्याप्रमाणे जवळजवळ 5-5.5 वाटी तरी मी टाकलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे चाखून त्याच्यामध्ये पिठी साखर टाकू शकता. कोणाला जास्त गोड लागतं, कोणाला कमी गोड लागतं. पिठी साखर टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे बेसन. परत थोडी मी वेलची पूड टाकली, मला कमी वाटली चाखल्यानंतर.
हे असं सर्व मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण लाडू वळून घेणार आहोत. मला ते चाखून चाखून कमी गोड वाटतंय, त्यामुळे मी अजून साखर टाकलेली आहे. 6 वाटी तरी मी साखर टाकलेली आहे. म्हणून मी म्हटलं की थोडं थोडं चाखून तुम्ही साखर टाका त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला अंदाज येतो. आता आपण लाडू वळून घेणार आहोत. लाडू वळताना कोणी बेदाणे वापरतं, कोणी ड्रायफ्रुट्स वापरतं. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही त्याला लाडूवाला लावून वळून ठेवून द्यायचे थंड करण्यासाठी. अशा तऱ्हेने आपले बेसन लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.